संसार रत्न पुरस्कार पुरस्कृत आदित्य किर्लोस्कर. हा, इतकी वर्ष तिथे वावरलेस तू, अचानक इकडे येऊन असं कठीण आहे, मला माहिती आहे. फक्त ना आपल्याला ते शेअर करता आलं पाहिजे. सायली, संसारात फक्त वस्तू, कपडे, जागा या गोष्टी शेअर नाही करायच्यात आपल्याला, तर आपल्या इमोशन्स आणि फिलिंग सुद्धा शेअर करायचे. आपल्याला बिंदासपणे समोरच्याला सांगता आलं पाहिजे की मला काय वाटतंय, मला काय हवंय. त्याला तो विश्वास देता आला पाहिजे. कसं आहे ना साहेब, नात्यात एकदा शेअरिंग वाढलं ना, म्हणजे शेअरचा भाव वाढला ना की मग केअरचा भाव वाढणार. नात्यातला वाद जर मिटवायचा असेल ना.